हे त्रिशानं पाक वैताग आणून सोडलाय दादांना. ओ कल्याणचे अरे डॉक्टर मला आणला धास. अरे डॉक्टर, काय झालंय, दादांचा पाय दुखायला लागलाय. काल प्रवास झाला ना आमचा, तर त्यामुळं डॉक्टर पण आले, बरं झालं दारातच दिसले. दवाखाना दाखवू त्यांना. हा डॉक्टर बना. आणि करमाय लागले ना दादा इकडं?
नको नको.
हा, मन लागतंय काय म्हटलं इकडं?
डॉक्टर. हो हो, एकदम भारी.
असं बांधून ठेवल्यावानी का मी बोलताय?
मस्त वाटतं.
तिकडं कसं बोलता तसं बोला की व्हिडिओ.
काय बोलायचं नेहमी?
नेहमी काय बोल, यांचं एक डायलॉग लय भारी आहे. मी कधी समजा फोन केला, म्हटलं दादा जेवण केलं काय? काय रे दर नेहमी नेहमी जेवण करायचं, आपण रोज तर जेवतोच. एक मिनिट सुट्टी नाही काकांना. काका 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 जाती काका बरोबर. डॉक्टर आलाय, काकांना इंजेक्शन द्यायचा, टुचूक द्यायचा काय? हा बोलव मग डॉक्टरांना पळ. आमची पूर्ण पोरं त्यांना लय आवडतंय म्हणजे दादांचं, त्यामुळे ते बसत्या तिथं. आमचे बाबा वगैरे. तुम्हाला मराठी येते का नाही?
येते.
मग व्हिडिओत कधी बोलतच नाही. त्यांनी म्हणत होते काल कोणा तर ताईनं कमेंट केलेली, तुमच्या बाबांना मराठी येते का नाही, आमच्याशी बोलतच नाही म्हणे. बोलून दाखवा की.
काय बोलावं?
मराठी येते?
येते की मराठी.
मग सगळ्यांना बोलायचं राम राम मंडळी म्हणायचं पहिलं. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, करा कष्ट.
राम राम मंडळी. जय महाराज.
हा, दष्टपुष्ट.
काय दादांची तब्येतच वाढा ना. दादांना म्हणतोय मी इकडं राहा एक महिना, माझ्यासारखी तब्येत बनवण्याची जिम्मेदारी माझी. एवढंच खात्यात, त्यांचं खाणं एवढंच असतं.
स्टील बॉडी आहे माझी, नाही फरक पडणार.
आणि नाश्ता वगैरे जर आपण आणला मग सकाळी, मग म्हणतात एवढ्या लवकर. इकडं असंच असतं, एवढ्या लवकर. गरम व्हायला लागलंय उगं, मी फॅन चालू करा रे, मी डॉक्टरांना बोलून आणतो. दादा ते एक गोळी वगैरे जरा घेऊ त्याच्याकडून. इंजेक्शनला लई घाबरतात त्यांनी, इंजेक्शन म्हटलं की नकोच वाटतंय. ओ डॉक्टर साहेब कधी घेऊया? हा घरेमचा आता त्यांनी कसं की त्या याला लई घाबरते <laughs> इंजेक्शनला. चालय आपलं तुमच्या वहिनीचं तिकडं भांडे कुंडी धुवायचं करायचं मस्तपैकी. हे इथं अष्टमीची आमच्या इथं जत्रा असती, मग त्यामुळं ते हे लय व्हायला लागलंय, वाजतंय गाणे वगैरे. <clears throat> दादांना कोंडून ठेवल्यावानी वाटायला लागलंय बहुतेक. कुठं तर आता जातो फिरायला घेऊन त्यांना मस्तपैकी.
त्यांचा स्वभाव लय भारी आहे बरं का. आज आपलं एवढं त्यांचं घर कसं आहे माहिती आहे का? माझ्या दोन त्या छोट्या छोट्या रूम आहेत ना, तेवढी एक रूम असेल त्यांची, तेवढं मोठे घरदार एवढं त्यांच्याकडं, म्हणजे खूप म्हणजे मनानं तर श्रीमंत आहेतच मनात ते, पण असं पण त्यांचा स्वभाव लय भारी आहे की आपल्या गरिबाच्या घरात येऊन त्यांनी मस्त राहत्यात, खात्यात, पित्यात, त्यांना आवडतंय. पण मी सतत विचारतोय त्यांना, दादा बरं वाटायलंय ना, म्हणजे असं आवडायलंय ना, असं तर नाही ना की तुम्हाला करमत नाही वगैरे काही. त्यांनी पोरात लय मन गुंतून जातंय तिकडं. ती त्रिशा तर काय त्यांना अशी त्रास देते, सारखं पळत जाते, काका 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 काका. मस्त खेळायला लागली ती. आणि आज आमचा प्लॅन असा बाहेर जे जाण्याचा होता तो आम्ही आता कसं आहे की त्यांचं पाय दुखायला आहे, त्यामुळं जरासा टाळतोय आम्ही. बघू त्यांना बरं वाटायला लागलं तर जाऊ. पोरगा गेलाय डॉक्टरांना बोलवायला. मी हाक दिली त्याला, ओ डॉक्टर साहेब, तरी पण तो कसा पळून गेला काय माहित. त्या आवाज येतोय ना गाण्याचा वगैरे, त्यामुळे बहुतेक त्या डॉक्टरांना ऐकूच आलं नाही, असंच झालं असणार. <clears throat> बाबा आणि दादा दोघं मिळून गप्पा मारायल्यात. तुम्हाला वाटतंय काय बाबांना मराठी येत नाही? असं नाही, त्यांना मराठी येते, हिंदी येते, शिक्षण झालेलं आहे त्यांचं, त्यांना सगळे पाढे येतात, सगळं काय येतंय. गणितमध्ये तर असे परफेक्ट आहेत त्यांनी की बस. माझे बाबा म्हणजे माझा वडील, त्यांना याची बसमध्ये जॉब देखील आलेली, पण त्यांनी नाही गेलेत. तेवढं त्या काळात त्यांचं शिक्षण झालेलं आहे. आता तुम्ही म्हणत असाल त्यांचं वय एवढं कसं दिसतंय, तुझा वय कमी दादा. मी 97 मधला आहे बरं का. तर असं आहे की त्यांना त्यांचं लग्न झाल्याच्या नंतर आम्ही 12 वर्ष एक पण मुलं बाळा झालं नाही. मग त्याच्यात पण बहीण भावात माझा 9वा नंबर, मग त्या 12च्या नंतर हे 8 पहिले, त्यामुळं मी सगळ्यात लहान असल्यामुळं आमच्या वयात म्हणजे असं वाटतंय की समजा त्यांनी माझे आजोबा वगैरे असतील असं. त्या काळात त्यांनी तेवढं शिक्षण घेतलेलं आहे, त्यांना मराठी येते, सगळं येते. तुम्हाला वाटतंय की नाही येत, पण त्यांनी बोलणार तरी काय ना. आता माझं कसं मी हे ते चालू असते, मग त्यामुळं मी बोलत असतो. तिकडं बघा ती कशी त्रास द्यायला लागली दादांना, एक मिनटं सुट्टीच नाही तिच्याकडून, पळत येते. आणि काल आम्ही तिकडून प्रसाद आणलेला ना अक्कलकोटनं, तर तिनं एवढा पेढा खाल्लाय ना, त्या एकटीनंच तो एक प्रसादाचा बॉक्स संपवलाय. खाती थोडंसं देते टाकून, पाणी पितीन पळत दादाकडे जाते, काका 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 काका. त्यांना पण आवडतंय लेकरं वगैरे हे असं, त्यांना मन रमलंय त्यांचं पण इथं. त्यांना आवडत नसलं असतं तर त्यांनी आले असते काय, हा विचार सगळ्यांनीच करा. आणि काल हे पोर आहे ती शेवटी बारकी आहे ती, त्यांनी बोलता बोलता समजा कुठं काही चुकीचं बोलले तरी समजून घेत जावा. आमच्या लहान लहान लेकरांना तुमची लेकरं असल्याने बाबा तुमची लेकरं चुकले तर तुम्ही जसं त्यांना समजून घेता तसं यांना पण समजून घेत जावा. आणि व्हिडिओत पण कमेंट आलेल्या की दादा पोराचा आवाज जरा क्लिअर येत नाही, म्हणजे स्पष्ट बोले ना, त्याला यावरतीच आता शिक्षण चालू आहे परफेक्ट बोलण्यावरती. आणि जरा 2 दिवस ते कॉमेडीचे व्हिडिओ आमचे थांबतील, कारण कसं तुमची वहिनी पण दादा असल्यामुळे लाजून काय व्हिडिओ बनवत येत नाही, त्यामुळे आम्ही काय एवढं नाही बनवत. <clears throat> माझी भाची आहे ती.
बच्चा बनायची.
ही अय भेनू ताका पत्रिका देमले तर वती राजा मासार नामेर पत्रिका लांद ये शाजा मार ससर कुठे गेली? काय ग काल लाजती दादा समोर, तू लाजाई लागली काय?
पाणी भरे पहिले.
अगं इकडं समोर बघ, सगळ्यांना हाय कर. हा बोलत जा, खडा खडा बोलायचं. अगं पुढे बघ, हा हाय कर.
बोलायला येत नाही मला.
अगं त्यांनी म्हणतात तू घमंड करते म्हणून, सग कमेंट केलेली काल पूजा वहिनी लय ॲटिट्यूड करते म्हणून. बोल का, म्हणजे का बोलत नाही ते तरी सांग.
लाज वाटते त्यामुळं बोलत नाही.
कोणासमोर लाज वाटायची अशी नाही तर?
दादा समोर.
आणि त्यांनी तिकडे गेले की आपले व्हिडिओ नाही का बघत, तेव्हा लाज वाटत नाही का? हा
गप्प बघ.
अगं सगळ्यांना हाय तरी कर की. अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा दे बरं.
जो बंगली पेरा.
इकडे बघ मी काय म्हणतोय, अक्षय असं म्हण, अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तिला शब्दच येणार नाही तो. बरं तेव्हा जाऊ दे, सगळ्यांना हाय हॅलो कर. दादा तिकडं आहे इथं नाही. हा हाय हॅलो कर, नंतर बघेल दादा व्हिडिओ तोपर्यंत. हा
गप्पा या उद्या सरक फिरायला.
बंगली पेरा जो कोणी भीतीच होत.
अरे डॉक्टरांना आणला का?
डॉक्टर गेला.
मीच फोन करतो, मीच जातो गाडीवर. आता कुठं पळून गेला तो काय माहित. रोहन एकांत पैप दादा माझे दाजी हाय करा, हाय करायचं असं. हा सवार किती दगर जाईस का आपण आता देव देवांचं मन झटा मन. बाहेर का आला? आतमध्ये यांनी लय बोर करायला, ही लय त्रास द्यायली ना.
या काय
बांगडीवाली आली, तुला त्रास देते तू.
ये ना मग. तुला घ्यायची बांगडी?
तुला तुला घालायचंय? कुठं घालणार बांगडी?
काय बोलव तिला जा.
कुठं घालणार बांगडी तू? कुठं घालणार? खरं? हा हा बलानला धास.
जा बोला.
लय त्रास द्यायले का तुम्हाला ते?
आम्ही दोन्ही.
कंटाळा आलाय तिचा.
नाही नाही, कंटाळा.
बघा दादांना पण आवडतं. ही म्हणती मला दादा समोर लाज वाटती, माझा व्हिडिओ काढू नका.
काय करतो आर्यन? व्हिडिओ बनवतो का? सगळ्यांना म्हणावं माझा व्हिडिओ येईल, पण 2 दिवस थांबा म्हणावं. हा.
माझं इळं येईल, 2 दिवस थांबा.
हा, तर चुकला माकलं लेकर आहे ती समजून घेत जावा, चांगल्या कमेंट करत जावा, चांगल्याच यायचं सगळ्यांनी.